हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती अशी राहणार आहे, गुरुचरित्राचे पारायण आपल्याला कसे करायचे आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात आणि छान पद्धतीने तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. स्किप न करता शेवटपर्यंत आजचा व्हिडिओ पाहायचा आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो आणि हा गुरुचरित्र साधा नसून हा ग्रंथ देवी शक्तीने भरलेला आणि सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. आता ह्या ग्रंथाचे आपल्याला पारायण कसे करायचे आहे ते सांगणार आहे. तर आपल्याला हा ग्रंथ आधी कधी सुरू करायचे आहे, तर आपल्याला हा ग्रंथ वाचायला सुरुवात करायची आहे, हा पारायण आपल्याला सुरुवात करायची आहे 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर म्हणजे दत्त जयंतीपर्यंत आपल्याला हा ग्रंथ करायचा आहे. आणि 5 तारखेला आपल्याला या ग्रंथाचं उद्यापन म्हणजे सांगता आपल्याला या ग्रंथाची आपल्याला 5 तारखेला म्हणजे 5 डिसेंबर या दिवशी आपल्याला करायची असते. 28 तारखेला सुरुवात करायची, त्या दिवशी शुक्रवार आहे आणि गुरुवारी 4 तारीख आहे. 4 तारखेला आपल्याला आपली पोथी समाप्त होणार आहे आणि 5 तारखेला आपल्याला याचं सांगता करायची असते. आता आपण थोडक्यात त्याच्याबद्दल माहिती पाहूया. म्हणजे ह्या ग्रंथाचं पारायण केल्याने आपल्याला याच्यामधून आपल्याला काय काय मार्ग मिळतात, आपल्याला कोणते कोणते आपले संकट याच्यातून दूर होतात. आता बघा, संकटातून मार्ग काढण्याचं पण आपल्याला हा ग्रंथ आपल्याला एकमेव साधन असा आहे आणि आध्यात्मिक आणि भौतिक आशीर्वाद आपल्याला ह्या ग्रंथ वाचल्याने पारायण केल्याने आपल्याला मिळत असते आणि भूत प्रेत आणि वाईट शक्तीपासून पण आपल्या या ठिकाणी संरक्षण होत असते. या पारायणामुळे जीवनात समृद्धी आणि आनंद आपल्याला मिळत असतो. गंभीर संकटाच्या वेळी योग्य मार्ग शोधण्यासाठी आणि संकटातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला हा ग्रंथ मदत करत असतो. आता बघा, आपण म्हणत असतो आपल्या भूत आणि पिशाची आणि वाईट शक्तीने आपल्याला वेढलेलं आहे, आपल्याला त्याच्यामधून आपल्याला बाहेर यायचं आहे, तर आपल्याला हा ग्रंथ खूप असा उपयोगी आपल्याला या ठिकाणी पडणार आहे. कारण भगवान दत्तात्रेयाकडून पुण्य आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला हा ग्रंथाचं पारायण या ठिकाणी करायचं आहे. दत्तात्रेयांचा आपल्यावर भरभरून आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आपले जीवन आनंदी आणि समृद्धी या ठिकाणी होणार आहे. ज्ञान प्राप्त होत असते आणि गुरुची कृपा आपल्याला भरभरून अशी लाभत असते. दोषमुक्ती पण या ग्रंथाने होत असते. आता बघा, आपल्या वडीलधाऱ्या माणसांना आपल्याकडून एखादं त्यांचा अपमान झाला असेल, कोणा आपल्या कोणाचं मन दुखलं असेल किंवा आपल्यापासून एखादं वाईट कार्य घडलं असेल तर त्याची पण आपल्याला दोषमुक्ती या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे हे ग्रंथाचं पारायण केल्याने. आपल्या आयुष्यात गुरु असतात, तर गुरुचं मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याची पण पूर्ण माहिती या ग्रंथामध्ये दिलेली आहे. आता श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलामधूनच वर्णन करण्यात आलेले आहे या ग्रंथामध्ये. आता बघा, केंद्रात किंवा मठामध्ये पारायण सुरूच असतात, पण आपल्याला साध्या पद्धतीने घरच्या घरी पण आपल्याला ह्या पोथीचं पारायण अगदी सरळ पद्धतीने पण करता येते. आता या ग्रंथामध्ये 52 अध्याय आहेत. आता काही ग्रंथामध्ये 53 पण अध्याय आहेत, पण आपल्याला फक्त 52 अध्यायाचंच आपल्याला या ठिकाणी पारायण करायचं आहे. 53वा आहे याच्यामध्ये, त्याचं पण तुम्ही पठण या ठिकाणी करू शकता. आता ह्या पोथीचं पारायण वाचण्याच्या अगोदर म्हणजे या ग्रंथाचं वाचन करण्याच्या अगोदर आपल्याला समक्ष 4 कुत्रे म्हणजे 4 कुत्रे आणि एक गाय यांना आपल्याला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आता बघा, 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आहेत आणि एक गाय म्हणजे दत्तात्रेयाची कामधेनू म्हणून आपल्याला त्या गायीला आपल्याला नैवेद्य त्या दिवशी आपल्याला दाखवायचा आहे. मग दुसऱ्या दिवशी आपल्याला या पारायणाला सुरुवात करायची आहे. आणि जवळपास तुमच्याकडे जर दत्तात्रेयाचं मंदिर असेल किंवा स्वामी केंद्र तुमच्या जवळ आसपास असेल तर तिथे तुम्ही जायचं आहे. आदल्या दिवशी साखर, खडीसाखर, किंवा नारळ तुम्हाला घेऊन जायचं आहे, श्रीफळ तुम्हाला घेऊन जायचं आहे, अगरबत्ती घेऊन जायची आहे, त्याच्या चरणावर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यांना सांगायचं आहे की हे श्री गुरु महाराज, श्री स्वामी समर्थ दत्तात्रय महाराज, तुम्ही माझ्या पूजेमध्ये, माझ्या पारायणामध्ये जे की मी उद्यापासून सुरुवात करत आहे, तर तुम्ही या माझ्या पारायणामध्ये तुमची उपस्थिती मला हवी आहे. म्हणून अशी यथाशक्ती आपल्याला प्रार्थना करून त्यांना म्हणजे या प्रकारे तुम्हाला त्यांना निमंत्रण म्हणजे तुम्ही नारळ आणि खडीसाखर त्यांच्या चरणावर ठेवून त्यांना तुम्ही सांगून यायचं की मी उद्या पारायण सुरू करणार आहे, तर तुम्ही या, अशी त्यांना प्रार्थना यथाशक्ती जशी जमेल तशी तुम्ही प्रार्थना त्या ठिकाणी करायची आहे. आता पाहूया आपल्याला या ठिकाणी मांडणी कशी करायची आहे. एकदम साध्या पद्धतीने आपल्याला घरामध्ये एका स्वच्छ ठिकाणी जिथे की आपला जास्त येणं जाणं नसेल त्या ठिकाणी किंवा तुम्ही देवघरापाशी अशी साधी सोपी मांडणी त्या ठिकाणी आपल्याला करून घ्यायची आहे. ती मांडणी आपल्याला कशी करायची ती आता आपण इथे पाहूया. सर्वप्रथम आपल्याला भगवा किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र आपल्याला खाली पाठावर अंथरून घ्यायचं आहे. खालची जागा स्वच्छ करायची आहे. खालच्या जागेवर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला इथं मी थोडं स्पीडमध्येच तुम्हाला इथं दाखवणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्ही फक्त मांडणीवर लक्ष द्या. तुम्ही इथं जे काय मी साहित्य इथं मांडणी करत आहे एका पाठोपाठ एक, त्या मांडणीवर तुम्ही लक्ष द्या या ठिकाणी. त्याच्यानंतर मी दिव्याची पूजा केलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. कलश स्थापना आपल्याला दरवेळी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते कशी करायची आहे. पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळकुंड, सुपारी, 1 रुपयाचा नाणा, बदाम आणि एक फूल आपल्याला टाकून ते पाण्याचे कळस ठेवायचं. त्याच्यावर आपल्याला 5 नागेलीची पानं, त्याच्यावर श्रीफळ ठेवून आपल्याला त्याची स्थापना करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला कलश स्थापना करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी गणपती बाप्पाची साईडला स्थापना करून घेतली. त्याच्यानंतर मी दत्तात्रेयाच्या मूर्तीची स्थापना करून घेतली. आता बघा, हे सगळं आपण जे मूर्ती आपण इथं स्थापन करत आहोत पूजेमध्ये, त्यांना आपल्याला सर्वप्रथम अभिषेक द्यायचा आहे. अभिषेक एक एक मूर्ती आपल्याला या ठिकाणी स्थापन करून घ्यायची आहे. आता स्वामी महाराजांची पण मूर्ती मी इथे ठेवलेली आहे, तुमच्याकडे असेलच, नसेल तर तुम्ही एखादा फोटो तुमच्याकडे जसा असेल तसा फोटो तुम्ही या पूजेमध्ये मांडणीत घ्या किंवा दत्तात्रेयाची मूर्ती घ्या. आणि खरं तर आपल्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असायलाच पाहिजे. आम्ही स्वामी भक्त आहोत आपण सगळेजण, तर स्वामी महाराजांना पण छान आपल्याला हळदी कुंकू अष्टगंध सगळं जे काय फुलं वगैरे आहे ते आपल्याला अर्पण करून घ्यायचे आहेत. आणि दत्त महाराजांच्या मूर्तीला पण आपल्याला फुलं आणि हळद कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करून घ्यायचे. मुखात नामस्मरण घ्यायचं आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण करायचं आहे. नैवेद्य ठेवायचं आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला तुळशीचं पत्र म्हणजे एक पान आपल्याला तुळशीचं पान ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पोथीची पूजा करायची आहे. आपण जेव्हाही वाचन करत असतो त्याच्या अगोदर आपल्याला या ग्रंथाचं रोज पूजन करायचं आहे. ग्रंथासाठी नैवेद्य आपल्याला ठेवायचाच आवर्जून असतो. तर माझ्याकडे छोटं ग्रंथ आहे जे श्री गुरुचरित्र पारायणाचंच आहे. आता जे मोठं आहे त्याच्यातलेच थोडे थोडे शॉर्टकटमध्ये आपल्याला ह्या पुस्तकामध्ये मी गाणगापूरला गेले तेव्हा तिथून आणलं होतं, पण खूप छान आहे. त्याच्यामध्ये पण हेच अध्याय आहेत, हीच माहिती आहे, पण छोटे छोटे आहे, शॉर्टकटमध्ये लिहिलेले, म्हणजे काटाकाटी करून छोटे छोटे अध्याय बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने साधी सोपी मांडणी या ठिकाणी करून घ्यायची आहे. धूप दीप आपल्याला लावून घ्यायचा आहे. रोज सुगंधित वातावरण आपल्याला करून घ्यायचं आहे. मांडणीच्या नंतर आपल्याला वाचायला सुरुवात करायची आहे. आता ही मांडणी आपल्याला पहिल्या दिवशी आपण म्हणजे शुक्रवारी 28 तारखेला आपल्याला मांडणी ठेवायची आहे. नंतर आपल्याला ही मांडणी हलवायची नाही, फक्त आपल्याला नैवेद्य पाणी आपल्याला चेंज करायचं आहे. दिवा प्रज्वलित करून आपल्याला पोथीसाठी नैवेद्य, पोथीची पूजा, याच प्रकारे आपल्याला रोजची पूजा राहणार आहे. फक्त पहिल्याच दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक, दत्तात्रय महाराजाला अभिषेक, स्वामी महाराजाला अभिषेक टाकूनच आपल्याला ही मूर्ती इथं स्थापन करून घ्यायची आहेत पूजेमध्ये आपल्याला. आता हे सगळं झाल्याच्या नंतर आपल्याला पोथी वाचायच्या अगोदर आपली नित्यसेवा करून घ्यायची आहे. स्वामीचे अध्याय घ्यायचे आहेत, माळ घ्यायचे आहे. जे तुम्ही आता स्वामी चरित्र सारामृताचं तुम्ही पारायण करत आहात ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जेव्हा पोथी वाचता आपण पोथीचं पारायण करतात त्यावेळेस आपल्याला सर्वप्रथम वाचायचं आहे अथर्व शीर्ष वाचायचं आहे, म्हणजे गणपतीची आपल्याला सेवा करायची आहे, अथर्व शीर्ष आपल्याला वाचायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक माळ गायत्री जप करायचा आहे, एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थाचा जप करायचा आहे आणि दत्त महाराजांचा आपल्याला मंत्र दत्त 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 जरी म्हणला तरी चालणार आहे, त्याची आपल्याला एक माळ घ्यायची आहे. आता तुम्ही ही पूजा मांडणी करत असता आपलं तोंड पूर्व किंवा उत्तरेला आपलं पूजा आपलं पारायण करत असताना आपलं तोंड आलं पाहिजे, याची आपल्याला काळजी या ठिकाणी घ्यायची आहे. आणि आता बघा, गुरुचरित्राचे पारायण आपण करत असताना पहाटे 3 वाजता किंवा सायंकाळी 4 वाजता आपल्याला हे पारायणाला सुरुवात करायची आहे. तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये पहाटे 3 वाजताच केलं तरी चालणार आहे, कारण आपला दिवसभर दगदगीमध्ये होणार नाही. सायंकाळी पण 4 वाजता तुम्हाला मुलाबाळांचं टेन्शन असेल तर होणार नाही, म्हणून पहाटे तुम्ही 3 वाजता करा. 7 दिवस आपल्याला करायचं आहे किंवा तुम्ही सायंकाळी 4 वाजता जरी बसलात पारायणाला तरी चालणार आहे. एकदा बसला त्याच्यात खंड आपल्याला पडू द्यायचा नाही. जर एमर्जन्सी असेल म्हणजे तुमचे छोटं बाळ वगैरे असेल तर त्या ज्या पानावर तुम्ही वाचन तुमचं थांबलं आहे त्या पानावर तुम्हाला खून करून ठेवायचा आहे. परत दत्त महाराजांची आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे, मग आपल्याला वाचायला सुरुवात करायची आहे. कारण काही महिलांचे छोटे बाळं असतात त्यांना होत नाही, म्हणून त्यांच्यासाठी सांगत आहे मी, ज्यांना होते त्यांनी तुम्ही सरळ पद्धतीने एकदा वाचायला बसलात की आपल्याला होईपर्यंत आपल्याला या ठिकाणी उठायचं नाही. आता दुपारी आपल्याला 12 ते 12:30 वाजता आपल्याला ही सेवा आपल्याला बंद ठेवायची आहे, कारण की ही दत्त महाराजांच्या भिक्षेची आपली वेळ राहणार आहे. म्हणून या पारायणामध्ये म्हणजे या काळामध्ये आपल्याला पारायण वाचन आपल्याला बंद ठेवायचं. तर आता बघा, आपल्याला अध्याय घेत असताना पहिल्या दिवशी किती घ्यायचे आहेत, दुसऱ्या दिवशी किती घ्यायचे आहेत, आपल्याला 7 दिवस अध्याय किती घ्यायचे आहेत ते तुम्हाला इथे मी सांगणार आहे. तर आपल्याला पहिल्या दिवशी अध्याय घ्यायचे आहेत 1 ते 9 घ्यायचे आहेत, दुसऱ्या दिवशी अध्याय घ्यायचे आहेत 10 ते 21 घ्यायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी अध्याय घ्यायचे आहेत 22 ते 29 घ्यायचे आहेत आणि चौथ्या दिवशी घ्यायचे आहेत 30 ते 35 घ्यायचे आहेत आणि पाचव्या दिवशी आपल्याला अध्याय घ्यायचे आहेत 36 ते 38 अध्याय घ्यायचे आहेत आणि सहाव्या दिवशी घ्यायचे आहेत 39 ते 43 घ्यायचे आहेत आणि सातव्या दिवशी आपल्याला अध्याय घ्यायचे आहेत 44 ते 53 अध्याय घ्यायचे. जसं की तुम्हाला सांगितलं काही पोथीमध्ये 53 अध्याय असतात, काही पोथीमध्ये 52 असतात. तर 52 असतील तर तुम्ही 44 ते 52 घेऊ शकता आणि 53 असतील तर 44 ते 53 अध्याय घेऊ शकता. हे सगळं वाचन झाल्याच्या नंतर आपल्याला रोज संध्याकाळी दिवाबत्ती नैवेद्य दाखवत असताना आपल्याला विष्णू सहस्त्र नाम आपल्याला रोज पठण करायचं आहे. 7 दिवस पारायणामध्ये विष्णू सहस्त्र नाम आपल्याला पठण करायचं आहे. आता पाहूया आपल्याला नियम काय लागू होणार. आता बघा, श्री स्वामी चरित्र सारामृताचं जेव्हा आपण पारायण करत असतो तेव्हा नियम अटी काहीच लागू होत नाहीत, फक्त आपल्याला खंड पडू द्यायचा नाही एवढंच आपल्याला त्याच्यामध्ये नियम अटी आपले लागू होत असतात. काही काही जण तर सुतक असते तेव्हा पण ते अध्याय घेत असतात, कारण स्वामी महाराजांनी सांगितले आहे की माझी सेवा करत असताना वेळ, काळ, जागा, नियम अशी काहीच त्याच्या जागी नियम लागू होत नाही. आता हे गुरुचरित्राचं पारायण आपण करत आहोत म्हणून ह्या ग्रंथाचे जरा कडकच नियम आहेत, आपण ते नियम आता या ठिकाणी पाहूया. तर श्री गुरुचरित्र वाचत असताना आपल्याला ज्या घरी सुतक आहे त्या घरी आपल्याला जायचं नाही किंवा आपल्याला अंत्यविधीसाठी पण आपल्याला जायचं नसते. आता आपल्या कुटुंबामध्ये जर सुतक आले तर दुसऱ्यांकडून आपल्याला हे ग्रंथ वाचून घ्यायचा आहे आणि अर्धवट सोडून आपल्याला हा ग्रंथ ठेवायचा नाही. आपला रोज आपल्याला गोमूत्र आपल्या ह्या ग्रंथावर आपल्याला शिंपडायचा आहे. आणि जर तुम्ही एक बेडवर झोपत असाल तर तुम्हाला ते ब्लँकेट आणि ते बेडशीट वगैरे असेल ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. शक्यतो तुम्ही खाली जमिनीवर चटई टाकूनच तुम्हाला 7ही दिवस खाली चटईवरच तुम्हाला झोपायचं आहे, अंथरुणावर वगैरे झोपायचं नाही, असा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे. हे पारायण सुरू असताना आपल्याला दुसऱ्याच्या घरचं अन्न आपल्याला खायचं नाही. आपण ज्या दिवशी पहिल्या दिवशी आपण जे अन्न खाल्लेलं आहोत तेच अन्न आपल्याला 7ही दिवस खायचं आहे. जसं की आपल्याला कोणतं अन्न खाल्ल्याने ॲसिडिटी होईल, त्रास होईल, तसे अन्न आपल्याला या दिवशी आपल्याला या पारायणाच्या काळामध्ये आपल्याला घ्यायचे नाही आहेत. दुसऱ्याच्या घरचं चहा घ्यायचा नाही, पाणी घ्यायचं नाही, दुसऱ्याच्या घरचं आपल्याला काहीच खायचं नाही, गावाला जायचं नाही, काहीच नाही. जर तुम्ही खात असाल तर तुमच्या आईच्या हातचं, तुमच्या सासूबाईच्या हातचं तुम्ही खाल्लं तरी चालणार आहे, पण इतर दुसऱ्यांच्या घरचं तुम्हाला या दिवशी खायचं नाही. फक्त आपल्याला सुतक पाळायचं आहे आणि कोणाचे घरचं खायचं नाही. आपण ज्या पहिल्या दिवशी आपण जे काही अन्न खाल्लेलं आहे, ज्वारीची भाकर, एखादी भाजी वगैरे खाल्ला, तेच तुम्हाला 7ही दिवस खायचं आहे. आणि तुम्हाला जे त्रास होईल तसे तुम्हाला पदार्थ या ठिकाणी घ्यायचे नाही. साधे सोपे नियम आपल्याला पाळून पण आपल्याला हे ग्रंथाचं पारायण करता येते. अति कडक आणि नियम असे मोठाले नियम आपल्याला पाळायची गरज नाही. आपली श्रद्धा, भावना, भाव आपल्याला ठेवायचा आहे आणि या पोथीचं पारायण आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तर आपल्याला सांगता करत असताना त्या दिवशी आपल्याला 10:30 वाजता आपल्याला दत्त महाराजांसाठी, कुलदेवतांसाठी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि एक श्री आपल्या श्री गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथासाठी आपल्याला एक नैवेद्य मांडायचा आहे. आणि जो ग्रंथाचा नैवेद्य आहे तो आपल्याला गाईला किंवा स्वतः खायचा आहे आणि आपल्या पितृदेवतांसाठी पण एक नैवेद्य मांडायचा आहे. कारण ह्या पूजेने, या ग्रंथाने आपला पितृदोष जर आपल्या घरामध्ये असेल तो पण आपला दूर होणार आहे. म्हणून पितृंसाठी पण आपल्याला एक नैवेद्य मांडायचा आहे. आता हा ग्रंथ आपल्याला करता असताना, या पोथीचं पारायण करता असताना निष्ठापूर्वक आपल्याला करायचं आहे आणि अनुभूती आपल्याला साक्षात्कार आपल्याला होणार आहे. या ग्रंथाने आपल्या जे काही इच्छा मनोकामना असतील या ग्रंथाने आपल्याला प्राप्त होणार आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना या पोथीचे पारायण केल्याने आपले आजार असतील घरामध्ये काही, ते काही दोष आपले मुक्त होणार आहे, पितृदोष आपला मुक्त होणार आहे. श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फल आपल्याला प्राप्त करून देणार आहे. आता उत्तर पूजा करत असताना जे काय आपण कलशातलं पाणी आहे ते आपल्याला एखाद्या झाडाला टाकायचं आहे, मधलं साहित्य काढून घ्यायचं आहे. दत्त महाराजाच्या मूर्तीला, स्वामी महाराजाच्या मूर्तीला, आपल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीला अभिषेक द्यायचा आहे. पूजेमधल्या मूर्त्या आपल्याला देवघरामध्ये ठेवून द्यायच्या आहेत जशाच तशा. अशा पद्धतीने उत्तर पूजा करायची आहे. आणि जी पोथी आपण घेतली त्या पोथीला लाल वस्त्रामध्ये गुंडाळून छान असं जिथं आपला हात वगैरे लागणार नाही त्या ठिकाणी आपल्याला पोथी ठेवून द्यायची आहे. जेव्हा केव्हा आपण पारायण करणार आहोत तेव्हाच आपल्याला ही पोथी काढायची आहे. पोथीवर आपल्याला थोडं गोमूत्र शिपडूनच पोथी आपल्याला ठेवून द्यायची. चला तर मग आपण सर्वजण मिळून श्री गुरुचरित्राचे पारायण आपण करूया या ठिकाणी दत्त जयंतीच्या निमित्ताने. आजचा व्हिडिओ, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद करते. बाय बाय सगळ्यांना.